Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
शहरी जैवविविधता निर्देशांक निर्मितीची सुरुवात नागपूर पासून व्हावी, शैलेश टेंभुर्णीकर. जैवविविधतेवर राज्यस्तरीय कार्यशाळा. जैवविविधतेचे केंद्र म्हणून नागपूरची ओळख असून शहरातील जैवविविधता संवर्धन व संरक्षणासाठी महानगरपालिकेने जैवविविधता निर्देशांक तयार करून राज्यातील या उपक्रमाची सुरुवात करावी, अशी सूचना आज प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर यांनी केली. तसेच नागपूर जिल्ह्यातील विविध तलाव चिन्हित करून जैवविविधता संवर्धनाच्या दिशेने कार्य व्हावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाने येथील चिटणीस सेंटरच्या टॅमरिंड सभागृहात आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त आयोजित केलेल्या राज्यस्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी श्री टेंभुर्णीकर बोलत होते. महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाचे सदस्य सचिव एम श्रीनिवासराव, महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहसंचालक विराज पवनीकर, राजीव गांधी बौद्धिक संपदा संस्थेचे श्री सूर्यवंशी, उपवन संरक्षक डॉक्टर भारत सिंग हुडा यांची यावेळी उपस्थिती होती. नागपूर शहराच्या सभोवताली सेमिनरी हिल, गोरेवाडा आणि अंबाझरी तलाव भागात मोठ्या प्रमाणात जैवविविधता आढळून येत असल्याने जैवविविधतेचे केंद्र म्हणून नागपूर शहराची ओळख आहे. जैवविविधता संवर्धन व संरक्षणासाठी राज्य विविधता मंडळाच्या उपक्रमांतर्गत महानगरपालिकेद्वारे शहर जैवविविधता निर्देशांक तयार करून राज्यात या उपक्रमाचा प्रारंभ करावा, असे श्री टेंभुर्णीकर म्हणाले. देशाच्या एकूण जैवविविधतेत राज्यातील वनस्पतींसह प्राणी, पक्षी यांच्या वाट्याबद्दल त्यांनी विस्तृत माहिती दिली. पश्चिम घाटातील जैवविविधता संवर्धनासाठी राज्याने उचललेली पावले, गवती कुरण, महाराष्ट्र जनुक बँक आदींवरही त्यांनी प्रकाश टाकला. नागपूर जिल्ह्यातील विविध तलावांशेजारील जैवविविधतेचे संवर्धन होण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषदेने वन विभागाच्या समन्वयाचे कार्य करण्याची अपेक्षाही व्यक्त केली. डॉक्टर अभिजित चौधरी यांनी जैवविविधता ही मानवाला निसर्गाने दिलेली अमूल्य देणगी असल्याचे सांगत त्यांच्या संवर्धनासाठी लोकसहभागाची गरज व्यक्त केली. मनपाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या जैवविविधता रजिस्टरची माहिती त्यांनी दिली. नागरी भागात जैवविविधता जपण्यासाठी येणाऱ्या मर्यादा अधोरेखित करताना मनपा क्षेत्रात जैवविविधता जपण्यासाठी पथदर्शी प्रकल्प राबविण्यात बाबत सकारात्मकताही त्यांनी व्यक्त केली. ग्रामपंचायत स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जैवविविधता व्यवस्थापन समित्यांची माहिती देताना सौम्या शर्मा यांनी जैवविविधता संवर्धनासाठी नागपूर जिल्हा परिषद कटिबद्ध असल्याचे सांगितले. जैवविविधता संवर्धनासाठी जिल्हा परिषदेद्वारे सुरू करण्यात आलेल्या इको क्लबची त्यांनी माहिती दिली. महिला बचत गट आणि पशुसखीच्या माध्यमातून जनजागृतीची ही मोहीम अधिक बळकट करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. वन विभागाच्या समन्वयातून जिल्ह्यातील विविध तलाव चिन्हित करून जैवविविधता संवर्धनाच्या दृष्टीने सकारात्मक पावले टाकणार असल्याचेही त्यांनी सांगितले. श्री पवनीकर आणि श्री सूर्यवंशी यांनीही यावेळी उपस्थितांना संबोधित केले. मान्यवरांच्या हस्ते वृक्षपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. वन विभागाच्या प्रसिद्धी व माहिती अधिकारी राजेश्वरी बोंगाळे यांनी सूत्रसंचालन केले, तर वनाधिकारी रुपाली सावंत यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.